आपल्या प्र प्रभाग क्रमांक आठमधून डॉक्टर कांबळे सर हे इच्छुक उमेदवार आहे. कसे उमेदवार आहे, काय सांगा त्यांच्याविषयी?
पहिल्यांदा डॉक्टरांनी म्हणजे उमेदवारी त्यांची म्हणजे जाहीर केली ह्याचाच आनंद वाटला खरा. कारण कसं आहे, आज समाजाला तशा सुशिक्षित उमेदवाराची गरज आहे. पण डॉक्टर महत्त्वाचं कसं आहे की ते स्वतःच्या व्यवसायातून वेळ किती देणार हे पहिलं महत्त्वाचं आहे. कसं आहे माहिती आहे का, डॉक्टरांचा तसा माझा परिचय पस्तीस वर्षापासून आहे. त्यांची माझी मैत्री पस्तीस वर्षापासून, पस्तीस चाळीस वर्षापासून आहे. त्यांचं हॉस्पिटल गावात होतं तेव्हापासून. डॉक्टरांचा पेशा कसा आहे, एक सेवाभावी पेशा आहे आणि सरळ साधा स्वभावी माणूस आहे, हे मला चांगलं माहिती आहे. फक्त कसं आहे की आता त्यांनी राजकारणात जर पाऊलच टाकलं, मी प-, पुन्हा ते सांगतोय की आज अशा उमेदवाराची गरज आहे समाजाला, सुशिक्षित उमेदवाराची आणि संयमी काय, पण फक्त त्याचा प-, म्हणजे डॉक्टरांनी त्याचं सोनं करावं अशी आमची अपेक्षा आहे. कारण कसं आहे, डॉक्टर मुळातच एक म्हणजे ह्याच्या समाजसेवी आहेत, पण त्याच्यातून त्यांनी अजून थोडंसं म्हणजे कसं आहे की करताना प-, राजकारणामध्ये खूप उलटे सुलटे हलकावे खावे लागतात, त्याचाही विचार करणं गरजेचं आहे.
समाजसेवी आहे.
आम्हाला फक्त आज पुन्हा नाही सांगितलं की बा आम्हाला आनंद आहे, डॉक्टरसारखा उमेदवार आम्हाला मिळत असेल तर आम्ही नक्की त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू.
नाव नाव
अशोक यादव.
थांबे.
गायकवाड त्यांची ओळख. जेवढे तेवढे जुने
असं हे सुशिक्षित उमेदवार आहे, यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत उद्या उद्याच्याला?
ज्या अपेक्षा आहेत त्या सांगितल्या ना मी आत्ताच, आत्ता बोललो तुम्हाला की शिक्षित उमेदवार डॉक्टरांसारखा आम्हाला मिळाला, आम्हाला आनंदच आहे. प्रश्न असा आहे की डॉक्टरांनी त्यांच्या, अं, जो सेवाभावी त्यांचा जो स्वभाव आहे त्याच्यात आणखी भर घालून लोकांच्या समस्या समजून घ्याव्यात आणि त्याप्रमाणे पुढं वाटचाल करावी. आणि ज्या समस्या आहेत आता सध्या काय त्या सांगितलं, समस्या सांगितल्या ना की लाईट, पाणी, अं, ड्रेनेज किंवा हे भटकी कुत्री, हे ब-, थिल्लर पोरांचे थिल्लरपणा किंवा ह्या म-, थिल्लरपणा म्हणजे कसं आहे की हे बुलेट अमुक तमुक या सगळ्या असल्या गोष्टी या थांबल्या पाहिजेत, आप-, बंदोबस्त व्हायला पाहिजे.
काय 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 समस्या आहेत? यांचा बंदोबस्त व्हायला पाहिजे.
आपण कुठंतरी प्राधिकरणासारख्या एका स्ट-, उच्च शिक्षित किंवा उच्च स्टँडर्ड एरियात राहतो, आपण का झोपडपट्टीत राहत नाही, त्याचा विचार केला जावा. आणि लोकांच्या समस्या म्हणजे डॉक्टरांच्याकडनं आम्हाला माहिती आहे की डॉक्टर नम्र विनयशील माणूस आहे, त्यामुळे आम्हाला त्यांच्याकडं जायला कधीच काहीच वाटणार नाही. पहिले जात वाटत नव्हतं ना, आताही वाटणार नाही. आता तर उलट अजून दवाखाना सोडून शना ते राजकारणात येता येतं आणि आम्हाला हक्काचा माणूस भेटणार आहे, याचा आनंद आहे आम्हाला.
हक्काचा माणूस.
चालू राहणार
हां,
दवाखाना आहे. माझा
दवाखाना करत नाही.
त्यांना त्यांना त्यांची पुढची पिढी,
मुलगा, त्यांचा मुलगा सुद्धा,
हां,
त्यांच्याशी बोलणं झालं, त्यांची पुढी पुढची पिढी आलेली आहे. राज कांबळे हे एम एस झाले आहेत मुलगा,
त्यांचा मुलगा
असू दे, ते मला माहीत नव्हतं.
आणि ते आता हां ते आता हां
नाही, डॉक्टर दवाखाना सोडा असं म्हणत नाही मी, पण दवाखाना
नाही सोडणार सुद्धा नाही.
ते सोडणार पण नाही. हां,
त्यांनी वेळ द्यायला म्हणजे पाहिजे, देतील आता भविष्यकाळी आता आलेत म्हणजे वेळ वेळ द्यावा अशी अपेक्षा आहे.
हो, शंभर टक्के.
आत्ताच काकांनी सांगितलं की डॉक्टरांनी वेळ द्यायला हवा आहे. तुम्ही त्यांच्या पत्नी आहात, कशा प्रकारे तुम्ही त्यांना आता स डॉक्टरांना कशा प्रकारे तुम्ही रिलीज कराल?
एक एक बटन आहे.
न डॉक्टरांनी अगोदरच ठरलं होतं की जेव्हा समाजसेवा, आतापर्यंत रुग्णसेवा केलेली आहे, त्यांना समाजसेवा पण करायची आहे. आणि काय आहे, काही गोष्टी आपल्या आपण सत्तेत आलो तर बऱ्याचशा गोष्टी करता येतात. आणि त्यापेक्षा माझा मुलगा म्हणजे डॉक्टरांचा मुलगा हा आत्ता एम एस अर्थ झालेला आहे, तो सुद्धा आता जस्ट त्याने जॉईन केलेला आहे आणि तो आता ओपीडी त्याने सुरू केलेली आहे, ऑपरेशन करतो. त्याच्यामुळे तुम्ही बिलकुल टेन्शन नका घेऊ.
डॉक्टरांची डॉक्टरांची पुढची पिढी आलेली आहे.
नाही नाही, डॉक्टरांनी मी दवाखाना म्हणजे करणार नाही असं म्हणायचं नाही मला.
आहे, पुढची पिढी आलेली आहे. हां हां हां
डॉक्टरांनी म्हणजे दवाखाना सांभाळून तुमचा या समाजसेवेला पण वेळ जास्त द्यावा, हा अशी आमची अपेक्षा आहे.
ऑफकोर्स देणार देणार. ह्याच्यात लक्ष घातलं म्हणजे सर, राजकारणपेक्षा ते समाजसेवा आणि रुग्णसेवा हे दोन्ही चालू ठेवणार आहेत.
तर कसं आहे मॅडम,
त्याची मी स्वतः ग्वाही ग्वाही देते सर, स्वतः तुम्हालाही सांगते, त्याची नका काळजी करू.
चालेल चालेल. आणि मॅडमची माझी म्हणजे काय माहिती आहे का, ओळख झाली म्हणजे आता कुठे आणगा ते आमची सून आहे, ओळख आहे.
हां,
हां,
आता ते कसं आहे माहिती आहे का की बाकीची काय आम्हाला बाई जास्त काही अपेक्षा नाही, कारण म्हणजे परत काय सांगेन की बाबा डॉक्टरांसारखा उमेदवार आम्हाला मिळाला, आम्हाला आनंद आहे.
नाही तुम्ही.
आत्ताच यादव काका यांनी सांगितले डॉक्टरांसारखा उमेदवार आम्हाला मिळाला, खूप चांगली गोष्ट आहे, उच्च शिक्षित उमेदवार मिळाला. आणि त्यांनी त्यांच्या जे मनात आहे ते सांगितलं की डॉक्टरांनी जर या राजकारणात गेले त्यांनी वेळ द्यायला पाहिजे, म्हणजे हॉस्पिटलसाठी नुसतं हॉस्पिटल त्यांनी ठेवू नये, त्यांनी वेळ द्यायला. त्याचंही उत्तर आता डॉक्टरांच्या पत्नी इथे आहेत, त्यांनी त्यांचं उत्तर दिलं की आमची पुढची पिढी राजकारणात हे डॉक्टरच्या याच्यात पुढची पिढी, त्यांचे मुलगा राज हे एम एस झालेला आहे अर्थ, आणि ते आता हॉस्पिटल सांभाळतील आणि डॉक्टर समाजसेवेच्या कामामध्ये हॉस्पिटल सांभाळून जास्तीत जास्त वेळ देतील. Rohit Kharge, Tharar news network, Pimpri Chinchwad, Pune.